उच्च शिक्षित चिमणीचं रखडलेलं लग्न. शहरात राहणाऱ्या एका टिपिकल मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेली चिमणी लहानपणापासूनच अभ्यासात खूप हुशार होती. घरात आई वडील दोघेही नोकरी करणारे. एक मोठा भाऊ BCom झाला व एका कोऑपरेटिव्ह बँकेत नोकरीला लागला. चिमणी हुशार म्हणून इंजिनिअरिंगला गेली. BE computer झाली. कॅम्पसमध्ये तिला चांगले 7 लाखांचं पॅकेज मिळालं व वयाच्या 22व्या वर्षी तिचा जॉब सुरू झाला. तिचे आई वडील व भाऊ या तिघांच्या पगाराची बेरीजसुद्धा एवढी येत नव्हती. त्यामुळे साहजिकच अरमान सातवे आसमान तक पोहोच गए थे. आता तिच्यासाठी वर संशोधन सुरू झालं. मुलगा न्यूक्लिअर फॅमिलीतला, वेल सेटल्ड हवा, इंजिनियरच हवा, IT किंवा सॉफ्टवेअरमधलाच हवा, याच अटींवर व मुलाचे आईवडील सोबत नको ही सुप्त अट. मुले बघायला सुरुवात झाली. सुरुवातीला एक स्थळ आलं, ते त्यांच्याच अटींमध्ये फिट्ट बसणारं होतं. मुलगा एकुलता एक, IT engineer, 10 लाखाचं पॅकेज, देखणा, रुबाबदार, वेल सेटल्ड होता. आईवडील गावी राहणारे, भरपूर शेतीवाडी, म्हणजे त्यांची पण अडचण नव्हती. पण मुलाचं वय होतं 28 तर मुलीचं वय होतं 23. वयामध्ये 5 वर्षांचं अंतर. चिमणीच्या आईला हे वयाचं अंतर जास्त वाटलं. तिच्या मते मुलाच्या व मुलीच्या वयामध्ये 2-3 वर्षांपेक्षा जास्त अंतर नको. तसेच आत्ता तर सुरुवात केली आहे, मिळतील याहून चांगले, असा विचार करून क्षमस्व म्हणून मुलाला नकार कळवण्यात आला. सुरुवातीलाच एवढं चांगलं स्थळ चालून आल्याने भरपूर चॉईस समोर दिसत असल्यामुळे अपेक्षा आणखी वाढल्या. मुलगी BE आहे, एवढा पगार आहे, तर मुलगा वेल एस्टॅब्लिश व तिच्यापेक्षा जास्त शिकलेला हवा. नवऱ्याचे शिक्षण, पगार बायकोपेक्षा जास्त असलं पाहिजे असं चिमणीच्या आईला वाटू लागलं. त्यामुळे मुलगा ME, MTech, MS किंवा PhD झालेलाच असला पाहिजे अशी नवीन अट लागू झाली. आता या कॅटेगरीतली बहुसंख्य मुले वयाने जास्त, चष्मा लावणारी, टक्कल पडू लागलेली अशी होती. जी सुयोग्य मुलं या कॅटेगरीत बसत होती त्यांच्याही काही अपेक्षा होत्या व त्यांना याहून उत्तम स्थळे चालून येत असल्यामुळे ते चिमणीला नापसंत करत होते. त्यामुळे जी मुले चिमणीला पसंत पडत त्यांना चिमणी पसंत पडत नसे आणि ज्या मुलांना चिमणी पसंत पडत असे ती मुले चिमणीला पसंत पडत नसत. असा खेळ सुरू झाला. बघता बघता या खेळात 4-5 वर्ष गेली. चिमणीचं वय वाढत गेलं, त्यामुळे थोडे कॉम्प्रोमाइज करू BEला BE चालेल अशी अट शिथिल करण्यात आली. पण 5-6 वर्षांच्या जॉबमध्ये चिमणीचं पॅकेज चांगलंच वाढत होतं. सांगून येणाऱ्या मुलांचे पॅकेज त्यापेक्षा कमी होते. चिमणीच्या आईच्या अटीत ती मुलं बसत नव्हती. बिझनेस करणारी व चिमणीपेक्षा जास्त कमावणारी मुलं सांगून आली, पण बिझनेस करत असल्यामुळे जॉईंट फॅमिली होती. मुलीच्या संसारात आईवडिलांची व बाकीच्यांची अडचण नको हा सुप्त हेतू मनात असल्यामुळे नोकरीवालाच पाहिजे हे कारण सांगून नकार कळवण्यात आला. चिमणीचं वय झालं 29 आणि एक मोठा टर्निंग पॉईंट आला. चिमणीच्या भावाचं लग्न झालं. चिमणीलाही कंपनीने 6 महिने प्रोजेक्टसाठी अमेरिकेला पाठवलं. परत आल्यावर नाही म्हटलं तरी मिळत असलेला पगार, परदेशवारीमुळे आलेला मीपणा व नणंद भावजाईच्या नात्यातील पूर्वापार चालत आलेलं प्रेम यामुळे घरात रोज कटकटी सुरू झाल्या. त्यामुळे ती काही वर्ष पुन्हा परदेशी गेली.
आणखीन काही वर्ष गेली. आता चिमणी 33 वर्षाची झाली असून प्रौढ दिसू लागली आणि वर संशोधन सुरूच आहे. पण आता समस्या अशी आहे, 35तील बहुतेक मुले डायव्होर्स झालेली, काहीतरी प्रॉब्लेम असणारी किंवा काही वाईट व्यसनं असलेली आहेत. आता अटी बऱ्याच शिथिल झाल्या आहेत. आता कोणताही मुलगा चालेल. BE ऐवजी MCA किंवा MCM असला तरी चालेल. त्याचा पगार कमी असला तरी हरकत नाही. But still there is no luck. आता चिमणीच्या आईवडिलांनी ज्योतिषाचे उंबरठे झिजवायला सुरुवात केली. भरपूर पैसे खर्च करून सगळ्या प्रख्यात ज्योतिषांना चिमणीची पत्रिका दाखवून झाली. प्रत्येक ज्योतिषांनी सांगितले उपाय, शांती, खडे वापरून झाले. But still there is no luck. चिमणीने स्वतःचं लग्न स्वतः ठरवावं म्हणून स्वातंत्र्यही देऊन टाकलं. पण Love marriage करण्याचं धाडस चिमणीत नाही. अजूनही चिमणीसाठी मुले पाहणं चालूच आहे. चिमणी आता 40 वर्षाची झाली. तिच्याजवळ स्वतःचं सुंदर घर, गाडी, भरपूर बँक बॅलन्स आहे. पण आयुष्य नासलंय. काळजी करणारे कोणीही मायेचं माणूस जवळ नाही. वैराण झालंय आयुष्य. आता आई वडील पण वयोमानानुसार थकलेत. मुलीच्या संसारात सासू सासरे नको म्हणणाऱ्या आईला सूनच सांभाळत नाहीये. चिमणी एकटी पडली. मंडळी, कोण चुकलं बरं? चिमणी, चिमणीचे वडील, चिमणीची आई? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अपेक्षा व अटींचा हा खेळ सध्या अनेक चिमण्यांच्या आयुष्यात चालू आहे. विशेषतः उच्चशिक्षित कुटुंबामध्ये अशा चिमण्यांची संख्या वाढत चालली आहे. ज्यांना फक्त मुलीच आहेत त्यांनी सुद्धा हे लक्षात ठेवावं की आपण मुलींना आयुष्यभर पुरणार नाही. आपल्यानंतर तिला कोणाचाही आधार असणार नाही. त्यामुळे योग्य वयात लग्न होणं गरजेचं आहे.